नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पार पडणारं सुंदर भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान, श्री दत्त जयंतीनिमित्त आयोजित असं मैदान पुरंदर केसरीचं हे दुसरं पर्व मैदान पार पडणार आहे. या मैदानावर सगळी नामांकित बैल येणार आहेत. मथुर येणार आहे, बकासूर येणार आहे, सर्जा अशी भरपूर बैल येणार आहेत. मित्रांनो, आपला मथुर आजारपणानंतर कमबॅक करण्यासाठी आजच्या मैदानात सज्ज झालेला आहे. जवळजवळ 2 महिन्यानंतर 3 फेऱ्याचं हे मथुरचं पहिलं मैदान आहे. त्यामुळं सगळ्या प्रेक्षकांना उत्सुकता आहे की मथुर कुठल्या गटामध्ये पळणार. मित्रांनो, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर मित्रांनो, आज आपल्याला मथुर कोणाबरोबर दिसेल तर मथुर आपल्याला मोरदरीकरांच्या हरण्या 301 सोबत दिसू शकतो. मोरदरीकरांचा हरण्या आणि मथुर आपल्याला आजच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळतील. मग आता मथुर कुठल्या गटात पळणार तर मित्रांनो, मथुरच्या 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, त्यातल्या कुठल्याही एका गटामध्ये मथुर आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. पहिली चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2वर, गट क्रमांक 16 तास क्रमांक 2. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 37 तास क्रमांक 10वर, 37 तास क्रमांक 10वर. आणि तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 39 आणि तास क्रमांक 3. मित्रांनो, अशा 3 चिठ्ठ्या आहेत, यातल्या कुठल्याही गटामध्ये मथुर आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. आणि एक मोरदरीकरांच्या हरण्याच्या नावानं एक चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 6वर. या गटात सुद्धा आपल्याला मथुर पाहायला मिळू शकतो. 13मध्ये तास क्रमांक 6वर. आता कुठल्या तरी एका गटामध्ये मथुर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आणि तुम्हाला काय वाटतं, आज मथुरनं गुलाल घेतला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.